रुग्णांना जर्मन कंपनीच्या सिग्निया हिअरिंगचे बेस्ट साऊंड सेंटर साताऱ्यात पहिल्यांदाच सुरू, सीईओ अविनाश पवार यांची माहिती. कोल्हापूर, बेळगाव, गोवा अशा विविध शहरांमध्ये स्पीच अँड हिअरिंग क्लिनिक सुविधा करून रुग्णांना श्रवण तपासणी व उत्तम दर्जाचे श्रवण यंत्र उपलब्ध करून देण्यात आली आहे. ही सेवा साताऱ्यात उपलब्ध व्हावी अशी मागणी रुग्णांची होती. त्यानुसार रुग्णांना जर्मन कंपनीच्या सिग्निया हिअरिंगचे बेस्ट साऊंड सेंटर साताऱ्यात पहिल्यांदाच सुरू करण्यात आले असून रुग्णांना बाहेर कुठेही जाण्याची आता गरज नाही, अशी माहिती सीईओ अविनाश पवार यांनी आज शनिवार दिनांक जून 21 रोजी सायंकाळी 5 वाजता पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान, आज सकाळी केदार स्पीच अँड हिअरिंग क्लिनिकचे उद्घाटन सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले.
एकदा इथे बघा, स्ट्रेट समोर.
मॅडम, समोर.
आज आम्ही साताऱ्यामध्ये आमचं बेस्ट साऊंड सेंटर, जो WS ऑडिओलॉजीचा एक फ्लॅगशिप प्रोजेक्ट आहे, त्याचं एक सेंटर इथे आज आम्ही इनॉग्रेट केलेलं आहे. बेस्ट साऊंड सेंटर पूर्ण भारत देशामध्ये अप्रॉक्सिमेटली 384 बेस्ट साऊंड सेंटर्स आहेत. हे 385वं बेस्ट साऊंड सेंटर सातारा शहरामध्ये आम्ही ओपन केलेलं आहे आणि इथे थ्रू बेस्ट साऊंड आम्ही वर्ल्ड क्लास हिअरिंग एड्स आणि स्पेशली मॅन्युफॅक्चर्ड बाय सिग्निया हे आम्ही इथून देतो. बेस्ट साऊंड सेंटर्समध्ये क्वालिफाईड ऑडिओलॉजिस्ट असतात. They are very well trained आणि इथे आम्ही पेशंट्सना comprehensive diagnostic facility, counselling, hearing aid programming, fine tuning या सगळ्या सोयी देतो. आज मला आनंद वाटतो की आज सातारकरांना आता वर्ल्ड क्लास टेक्नॉलॉजीबरोबर world class hearing aid centre हुडकण्यासाठी कुठे बाहेर जायची गरज नाही, कारण सातारा शहरामध्येच बेस्ट साऊंड सेंटर सुरू झालेलं आहे. तर इथे क्वालिफाईड ऑडिओलॉजिस्ट असतील, डायग्नॉस्टिक फॅसिलिटी मिळेल आणि सिग्नियाचे हिअरिंग एड्स मिळतील. सिग्नियामध्ये आपल्याला सगळ्या क्लास ऑफ पेशंटसाठी, म्हणजे अगदी lower class hearing aids, low segment, low price segment to high price सेगमेंटचे hearing AIDS इथे मिळू शकतात. प्रत्येकाला अफोर्डेबल सोल्युशन इथे मिळू शकतं आणि सिग्नियाकडनं वेगवेगळे फॉर्म फॅक्टर किंवा रिचार्जेबल हिअरिंग एड्स किंवा ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीचे हिअरिंग एड्स असे हिअरिंग एड्ससुद्धा मिळतात. त्यामुळे आज इथे याच्यापुढे साताऱ्यामध्ये एक क्वालिटी डायग्नॉस्टिक, काउन्सिलिंग आणि वर्ल्ड क्लास प्रॉडक्ट्स मिळायची सोय झालेली आहे सातारकरांना.
हे साधारण ह्याची प्राईस काय राहणार काही?
हिअरिंग एड आमची सुरू होतात 8-9 हजारापासून ते 3 ते 3.5 लाख रुपयापर्यंत असतात. हे हिअरिंग एड प्रोग्रॅमेबल आहेत आणि पेशंटच्या लाईफस्टाईल आणि अफोर्डेबिलिटीनुसार इथले ऑडिओलॉजिस्ट त्या पेशंटला ते हिअरिंग एड रेकमेंड करू शकतात.